गेली साठ वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर पंच्याहत्तर टक्केपर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, सत्त्याण्णव पन्नास पंधरा एकोणसाठ एकोणसाठ. महायुती सरकारची सर्वसामान्य घरेलू कामगारांसाठीची योजना ही मोफत आहे. मात्र तालुक्यात काही दलालांकडून लाभार्थींची दिशाभूल सुरू असल्याच्या तक्रारी आपल्यापर्यंत आल्यात. कोणत्याही योजनांसाठी पैसे देऊ नका. पैसे घेऊन लाभार्थ्याची लूट आणि महायुती सरकारची बदनामी करणाऱ्या विरोधात फौजदारी गुन्हे दाखल करण्याचा इशारा आमदार अमोल खताळ यांनी दिलाय. महायुती सरकारनं घरेलू कामगार महिलांसाठी सुरू केलेल्या योजनेतील महिला लाभार्थ्यांना साहित्याचं वाटप आमदार अमोल खताळ यांच्या उपस्थितीत झालं. यावेळी ते बोलत होते. तर या कार्यक्रमासाठी शिवसेना तालुका प्रमुख रामभाऊ राहणे, शहराध्यक्ष दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, शिवसेना महिला जिल्हा उपाध्यक्ष दीपाली वाव्हळ, भाजपा शहराध्यक्षा पायल ताजने, तालुकाध्यक्ष गुलाब भोसले, श्रीकांत गोमासे, गोकुळ दिघे, आरपीआयचे शहराध्यक्ष कैलास कासार, रेखा गलांडे यांसह कामगार विभागाचे अधिकारी हजर होते.
त्यासाठी त्यांनी स्वतःला वाहून घेतलेलं आहे, हे आपण गेल्या सात महिन्यामध्ये अनुभवलं असेल. कोणताही कार्यक्रम असो, कोणताही जनहिताचं कार्य असो, गोरगरिबांच्या कोणत्याही योजना असो, त्या गरजू आणि खऱ्या गरजूपर्यंत पोहोचल्या पाहिजे अशी भाऊंची सातत्यानं नेहमी भूमिका राहिलेली आहे. आणि त्या भूमिकेतूनच भाऊंच्या मार्गदर्शनाखाली गेल्या महिन्याभरापूर्वी आपण आपल्या सर्व उपस्थित या भगिनी आपण या ठिकाणी आहोत, लाडक्या बहिणी, त्यांची नोंदणीचा एक कॅम्प घेतला होता. त्यानंतर ज्यांचे अर्ज मंजूर झाले, कागदपत्र सगळे व्यवस्थित असल्यामुळं आणि म्हणून त्यांना संपर्क झाला, फोनवर संपर्क करून आपण उपस्थित राहिला. पुन्हा एकदा आपले स्वागत करतो.
प्रताप पाटील जे खऱ्या अर्थाने या ठिकाणी या उपस्थित असलेल्या सर्व आपल्या लाडक्या बहिणींसाठी ज्यांनी खऱ्या अर्थाने या तालुक्यात भरीव असं कार्य या ठिकाणी अनेक दिवसा अनेक वर्षांपासून त्यांनी सुरू केलेलं आहे. मग ते संजय गांधी योजनेच्या माध्यमातून असो किंवा अनेक महायुतीच्या सरकारच्या अनेक शासकीय योजनांच्या माध्यमातून असो, चोवीस तास जनतेच्या सेवेत अमोल भाऊ यापूर्वी हजर असायचे, आता त्यांना जबाबदारी वाढलेली आहे, तरी अमोल भाऊ जेवढं होईल तेवढा वेळ या ठिकाणी संगमनेरच्या या सर्वसामान्य जनतेसाठी उपलब्ध असतात. अशा या व्यक्तिमत्वाला महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब शिंदे साहेब हे व्यक्तिमत्व असं आहे की जे मुख्यमंत्री झाल्यानंतर व त्याच्या आधी त्यांचं एक सर्वसामान्य माणसावरील प्रेम हे आज सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून ते काम करीत होते, त्यावेळेस त्यांनी लाडक्या बहीण योजनेसारखी अतिशय महत्वाकांक्षी योजना या महाराष्ट्रात राबवून खऱ्या अर्थाने या संगमनेर तालुक्यातील व महाराष्ट्रातील जनतेला खऱ्या अर्थानं न्याय देण्याचा या ठिकाणी मोठं काम या ठिकाणी त्यांनी महाराष्ट्रात केलेलं आहे.
तालुक्यात महायुती सरकारला बदनाम करण्याचं काम काही मंडळींकडून होत आहे. लोकांकडे आता माहिती आणि आधार कार्ड नंबर मागितले जात आहेत. कुणालाही व्यक्तिगत माहिती किंवा आधार कार्ड नंबर देऊ नका. कोणत्याही योजनेसाठी पैसे द्यावे लागत नाहीत. पालकमंत्री कार्यालय तसेच माझं संपर्क कार्यालय हे जनतेसाठी सुरू असून तुम्ही स्वतः येऊन योजनेसाठी नोंदणी करावी. शासकीय कार्यालयात कुणी पैसे मागत असतील तर आमच्याकडे तक्रारी करा, असंही आमदार अमोल खताळ यांनी सांगितलंय. महायुती सरकारनं सर्वसामान्य माणूस केंद्रीभूत मानून योजनांचे निर्णय घेतलेत. त्याची अंमलबजावणी राज्यात यशस्वीपणे सुरू आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून योजना सर्व लाभार्थ्यांपर्यंत पोहोचत असल्याचंही खताळ यांनी सांगितलंय. घरेलू कामगार योजनेसाठी नाव नोंदणी करताना मोफत नोंदणीसाठी कॅम्पचं आयोजन केलं होतं. मात्र काही दलालांनी महिलांकडून पैसे घेतल्याच्या तक्रारी आल्यात. त्यांच्या चौकशीचे आदेश देण्यात आले असून अधिवेशन झाल्यावर कामगार विभागाच्या अधिकाऱ्यांसमवेत चर्चा करू, असंही आमदार अमोल खताळ यांनी म्हटलंय.
महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ जी योजना ज्यांनी महाराष्ट्रात आणली ते शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार व संगमनेरकरांचं पालकत्व ज्यांनी घेतलंय तसे ते जिल्ह्याचेच पालक आहे, परंतु संगमनेरवर विशेष प्रेम असणारे आमचे नेते, आपल्या सर्वांचे नेते, जलसंपदा मंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करताना
तळागाळातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचा केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, त्या माध्यमातून ज्या विविध लोककल्याणकारी योजना राबवल्या जात्या त्या योजना प्रत्येक लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम संगमनेरमध्ये आपल्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून नेहमी सुरू असतं. संगमनेरमधील बांधकाम कामगारांची माहिती घेतली असता एक पंचवीस हजाराच्या आसपास संगमनेर तालुक्यामध्ये बांधकाम कामगार असेल, घरेलू महिला असेल, या सगळ्यांची पंचवीस हजाराच्या आसपास संख्या आहे. आणि या प्रत्येक लाभार्थ्याला कुठलीही अडवणूक न होता यापूर्वी सुद्धा आम्ही काम केलंय, परंतु मधल्या काही कालावधीमध्ये काही दलालांचा सुळसुळाट झाला होता. बांधकाम कामगार विभागाला दलालांनी पोखरलं होतं. त्या बाबतीत बऱ्याच तक्रारी आल्या. तक्रारी आल्यानंतर आम्ही आयुक्त साहेब असेल, पालकमंत्री महोदयांनी आयुक्त साहेबांबरोबर एक बैठक आयोजित करून कुठल्याही लाभार्थ्याला शासनाची जी योजना राबवल्या जाते या योजनेचा लाभ घेण्यासाठी कुठल्याही अतिरिक्त फीची गरज पडत नाही, कोणालाही पैसे देण्याची गरज पडत नाही. मध्ये सुद्धा ज्यावेळेस तुमचा रजिस्ट्रेशनचा कार्यक्रम घ्यायचा होता त्यावेळेस सौभाग्य मंगल कार्यालयामध्ये आपल्या कार्यालयाच्या वतीने पालकमंत्री महोदयांच्या सूचनेनुसार कार्यक्रम घेतला गेला होता. परंतु त्यानंतर काही महिलांच्या तक्रारी आल्या, पैसे घेतले गेले. माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहील, सूचना राहील, येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये कुठल्याही माणसाला एक रुपया द्यायचा नाही. कुणी पैसे घेत असेल तर त्यांचं माझ्या कार्यालयाला नाव कळवा, त्यांच्यावरती फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात येतील. आमच्या सरकारच्या माध्यमातून, आपल्या सरकारच्या माध्यमातून महायुती सरकारची भूमिका मी मागाशी सांगितली. कुठल्याही योजनेमध्ये भ्रष्टाचार होणार नाही, कुठल्याही योजनेमध्ये दलाल पोसले जाणार नाही, याची काळजी आपल्या महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आज मी सूचना करतो. यापुढे ज्या काही योजना असेल, संजय गांधी असेल, रेशन कार्ड असेल, कुठल्याही सरकारी कार्यालयामध्ये तुमचं काम असेल, कुठल्याही अधिकाऱ्याला, कर्मचाऱ्याला, दलालाला पैसे द्यायचे नाही. तुमचं काम पैशा वाचून जर तुम्ही अडवत असाल तर माझ्या कार्यालयाशी संपर्क करा, पालकमंत्री महोदय साहेबांच्या कार्यालयाशी संपर्क करा. तुमचा अधिकार येतो. नाममात्र जी एक रुपया रिन्यूची फी घेतल्या जाते बांधकाम कामगारांना, बरोबर ना साहेब? एक रुपयाच्या बदल्यामध्ये एवढ्या मोठ्या स्वरूपात पैसे, लाखोनी पैसे गोळा केले जातात. यामुळं सरकारच्या प्रतिमेवर त्याचा परिणाम होतो. मध्ये तुमचा मेळावा नोंदणीचा कार्यक्रम झाल्यानंतर चुकीच्या अफवा चर्चा केल्या गेल्या आहेत, याचा मी तुम्हाला खंडन करावं लागेल. या पुढील कालावधीमध्ये महाराष्ट्र शासनाचे आताचे जे कामगार मंत्री आहेत फुंडकर साहेब यांनी सुद्धा संगमनेरवरती विशेष लक्ष ठेवलंय. कारण ज्यावेळेस संगमनेरची आकडेवारी आणि संगमनेरमध्ये सुरू असलेला सावळा गोंधळ त्यांना आम्ही सांगितला, त्यावेळेस त्यांनी सुद्धा येणाऱ्या कालावधीमध्ये फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करू असं आम्हाला आश्वासित केलंय. शासन योजना कशासाठी चालू करतं? आज जो खरा गरजूवंत आहे, गरजूवंताला लाभ मिळाला पाहिजे आणि गरजूवंताबरोबर बाकीचे सुद्धा योजनेचा लाभ घेण्यासाठी जे प्रयत्नशील असतात त्यांना दुर्दैवाने कुणीतरी कागदपत्र पूर्ण नाही आहे, तुम्ही त्या योजनेत बसणार नाही म्हणून पैशाची मागणी करता आणि त्याला तुम्ही भूलथापाला बळी पडता. तर यापुढे संगमनेरमध्ये असा प्रकार होणार नाही. कुठलंही खाजगी कार्यालय आता संगमनेरमध्ये सुळसुळाट झालाय. काही खाजगी कार्यालयाचे कर्मचारी बाहेर निघाले, गावागावामध्ये जात आहे, तुमच्यापर्यंत मी महिलांना फोन करताय, तुमचा नंबर द्या, तुमचा आधार कार्ड द्या. कुठलं आधार कार्ड, कुठलंच काही गोष्ट कोणाला द्यायची गरज नाही. बांधकाम कामगारांचं ऑफिस संगमनेरला सुरू आहे, तिथं सुद्धा काही अनियमित प्रकार आमच्या कानावर आले, ते सुद्धा तिथले कर्मचारी बदलण्यात येतील. पालकमंत्री महोदयांच्या सूचनेनुसार संगमनेर बस स्थानकाच्या समोर आमदारांचं आणि पालकमंत्री महोदयांच्या कार्यालयात दोन तीन दिवसामध्ये तुमचे जे कागदपत्रासाठी अडचणी येतात, ऑनलाईन करण्यासाठी तुम्हाला याच्या पाया पड त्याच्या पाया पड पडावं लागतं, अजिबात गरज पडणार नाही. माझ्या कार्यालयामध्ये मोफत सर्व सुविधा तुम्हाला दिल्या जातील. तुमच्या स्कॉलरशिप मुलांची असेल त्याच्यात बी ज्याच्या अडवणूक फक्त तुम्हाला सांगतो, आमच्या कार्यालयाशी एकदा संपर्क साधा. आम्ही सुद्धा आमचे कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना सूचना दिल्या. या योजनेमध्ये जो सावळा गोंधळ चालू आहे संगमनेरमध्ये तरी या पुढील कालावधीमध्ये अजिबात सहन केला जाणार नाही. कामगार विभागाचे अधिकारी सुद्धा पुढच्या अधिवेशन कालावधी संपल्यानंतर संगमनेरमध्ये एक बैठक आयोजित करून ज्या काही तुमच्या बाकीच्या अडचणी असतील, समस्या असतील त्या सुद्धा आपण सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करूया. आज या महायुती सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणीसारखी योजना राबवल्या गेली. विशेष करून मोदी साहेबांनी लाडक्या बहिणींना केंद्रबिंदू मानून महिलांसाठी विविध योजना राबवल्या. आज मुलींना मोफत शिक्षण दिलं जात आहे. तुमच्यातील कितीतरी मुलींना तुमच्या मुलींना मोफत शिक्षणाचा लाभ मिळत असेल, एस टी प्रवासामध्ये सवलत मिळतीये. प्रत्येक बाबतीमध्ये आमचा प्रयत्न आहे सरकारचा पारदर्शीपणे ती योजना राबवली गेली पाहिजे. यापुढील कालावधीमध्ये निश्चित आपल्याला खात्री देतो, घरेलू कामगारांचं जे काही साहेब, घरेलू कामगार महिलांच्या बऱ्याच तक्रारी होत्या. तुम्ही आता फक्त वितरणाचं आहे ना आपल्याकडे, वितरणाचं आहे. आज सुद्धा मला वाटतं सत्तावीस भांड्याचा सेट आपण देतोय. त्यामुळे फक्त आपल्याला सर्वांना विनंती राहील की येणाऱ्या कालावधीमध्ये आमच्या कार्यालयाच्या संपर्कात राहा, आमचे लोक तुमच्या संपर्कात राहतील, काही बाजारू येतील, त्यांचा बाजार मांडतील, सामान दहा हजाराचं आणि घेणार हजार आणि दोन हजार रुपये, असा प्रकार तुम्ही विरोध करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. प्रत्येक तुमच्या अडचणीमध्ये मध्यंतरी दवाखान्याचे सुद्धा काही तक्रारी आल्या होत्या, बांधकाम कामगारांच्या मुलांना परिवाराला इन्शुरन्स सुद्धा मिळतोय, स्कॉलरशिप मिळते. तर शासनाची भूमिका प्रत्येक घटकाला बरोबर घेण्याची, परंतु यासाठी तुम्ही सुद्धा पुढाकार घेतला पाहिजे. तुमच्यातीलच काही महिलांचं मी अभिनंदन करेल, लाडक्या बहिणीचं अभिनंदन करेल का ज्यांनी सौभाग्य मंगल कार्यालयामध्ये नोंदणी झाल्यानंतर आम्हाला तत्काळ फोन करून सांगितलं का भाऊ आमच्याकडे पैशाची मागणी झाली, परंतु त्यांची अडचण अशी होती, त्यांना म्हणलं तक्रार द्या, गुन्हे दाखल करू, परंतु त्यांनी पुढे जायचं नाही म्हणून सांगितलं, म्हणून त्यांनाही बोललो आता झालं असेल ते झालं, परंतु यापुढे कोणालाही पैसे देऊ नका. मी वारंवार सांगतो, वारंवार सांगण्याचं कारणच एक आहे का तुमच्या चेहऱ्यावरती अजून ती थोडी भीती दिसू राहिली, घाबरू नका. संगमनेर तालुक्यामध्ये चाळीस वर्षापासून असलेली दहशत, भीती तुमच्या लाडक्या बहिणीच्या आशीर्वादानेच आम्ही सगळ्यांनी मोडून काढलेली. त्यामुळे तुमचा भाऊ, तुमचा मुलगा तुमच्या पाठीशी चोवीस तास आहे. शासनाची कुठली योजना असू द्या, नुसती घरेलू कामगारची नाही, रेशन कार्डमध्ये अडचण येत असेल, धान्य मिळत नसेल ते सुद्धा आम्हाला सांगा. आम्ही जनतेची सेवा करण्याचं व्रत स्वीकारलंय, तुम्ही आशीर्वाद दिलाय, त्यामुळे आम्ही तुमच्या सगळ्यांच्या बरोबर आहे. यापूर्वी सुद्धा आपण अपंगांसाठी सुद्धा, दिव्यांग बांधवांसाठी सुद्धा वेळोवेळी कॅम्प घेतले, तो वेळेस तसाच प्रकार होता. संगमनेर तालुक्याला कीड लागली होती, कुठली योजना आली केंद्र सरकारची येऊन द्या नाही तर राज्य सरकारची येऊन द्या, त्याच्यावरती शिक्का यांचा, दलाल यांचे आणि पैसे गोळा करायचे आणि असा उपकार केल्यासारखे दाखवत होते का आम्ही तुम्हाला खूप मोठं आमच्या घरातून ती योजनेचा लाभ दिला आहे. परंतु ही योजना सरकारच्या माध्यमातून, मोदी साहेबांच्या माध्यमातून, फडणवीस साहेब, अजितदादा, शिंदे साहेब आणि विखे पाटलांच्या मार्गदर्शनाखाली आपण संगमनेरमध्ये काम करतोय. आपल्या इथे तेरा सात पंचवीस रोजी अस्थिभंग व्यक्तींसाठी कृत्रिम अवयव वितरण शिबिर आपलं गुलेवाडीचं जे ग्रामीण रुग्णालय आहे तिथं सुद्धा घेण्यात येणार आहे. त्यामुळे आपले नातेवाईक असेल, मित्रपरिवार असेल, सगळ्यांना सांगा, यापुढे सरकारच्या योजनेसाठी तुमचा भाऊ अमोल भाऊ, तुमचा मुलगा अमोल तुमच्या बरोबर चोवीस तास आहे, अजिबात घाबरू नका.
कुठल्याच गोष्टीला घाबरू नका. कुठल्याही योजनेपासून तुम्हाला कुणीच वंचित ठेवणार नाही, ती जबाबदारी माझी. अधिकाऱ्यांना मी पुढील आठवड्यामध्ये एक बैठक घेऊन सूचना देतो, आमच्या कुठल्याच लाडक्या बहिणीला, आमच्या दिव्यांग बांधवांना कुठंच अडवणूक झाली नाही पाहिजे. जे दिव्यांगांचे दाखले नगरला जाऊन पंधरा पंधरा वीस वीस हजार रुपये घेतले जात होते, संगमनेरमध्ये आम्ही मोफत देतो. त्यामुळं आपण सगळे मोठ्या संख्येने आज इथं आलात, आपल्या सर्वांचं स्वागत करतो, आभार मानतो. येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा विविध योजना सरकारच्या येतील, त्याचा लाभ घेतला गेला पाहिजे. त्यासाठी येणाऱ्या अडचणीला आम्ही तुमच्या पाठीशी उभं राहू. तेरा तारखेला जो दिव्यांग बांधवांसाठी कार्यक्रम होणार आहे त्याच्यात तुमचे मित्रपरिवार, नातेवाईक कोणी गरजूवंत असेल तर त्यांना सुद्धा या बाबतीत कळवा. आज संध्याकाळी सहा वाजता याच ठिकाणी आषाढी वारीच्या निमित्ताने भजन संध्याचा कार्यक्रम ठेवला आहे. त्या कार्यक्रमाला सुद्धा आमच्या लाडक्या बहिणींनी उपस्थित राहून एकदा संगमनेरमध्ये सुरू झालेलं नवीन भक्तिमय वातावरण, संगमनेरमध्ये सुरू झालेला नवीन बदल, त्याचा एकदा अनुभव अनुभव घ्या.
केंद्र शासनाच्या सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालय, भारत सरकार, भारतीय कृत्रिम अंगनिर्माण निगम कानपूर आणि S R trust Madhya Pradesh, doctor Vithalrao Vikhe Patil foundation संचलित जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र, जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण विभाग अहिल्यानगर आणि विविध दिव्यांग संघटना यांच्या संयुक्त विद्यमानं एडिप या योजनेअंतर्गत घुलेवाडी ग्रामीण रुग्णालयात तेरा जुलै दोन हजार पंचवीसला अस्थिव्यंग प्रवर्गातील दिव्यांग व्यक्तींसाठी मोफत कृत्रिम हातपाय बसवणं, कॅलिपर्स यांचे मोजमाप आणि तात्काळ मोफत जागेवर साहित्य वाटप शिबिराचं आयोजन केलंय. या शिबिराचाही दिव्यांग बांधवांनी लाभ घ्यावा असंही आवाहन आमदार अमोल खताळ यांनी केलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.